राम राम राम.
राम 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 राम.
कस काय तुमचं?
एकदम आनंदात, एकदम सुखात, आनंदात.
पोरा सोरा, म्हातारा म्हातारी, तुमची म्हातारी शाळेत जाती का?
मूर्खा, अरे आईचं कुठं वय का शाळेत जायचं मूर्खा?
हा?
म्हातारी शाळेत जाती का?
हा?
तू नेमका हवालदारच आहे का?
तुला काय बेलदार दिसतो का मग?
आईचं कुठं वय का?
अरे म्हातारीचं वय का शाळेत जायचं? म्हणे म्हातारी शाळेत जाते का? काही बोलतो बावळा.
अरे तू काय मध्ये मध्ये चावला तो? परवाच्या दिवशी यांची म्हातारी शाळेत जाताना मी बघितली.
शाबास म्हातारी.
परवाच्या दिवशी यांची म्हातारी तू शाळेत जाताना बघितली म्हणजे एका हातामध्ये दप्तर, दुसऱ्या हातामध्ये वॉटर बॅग.
बघितली. हा क्वार्टर
क्वार्टर बॅग नाही, वॉटर बॅग. अरे बाबा, म्हातारी शाळेत गेली नसती.
बर मग
पिनू, कुठल्याही गोष्टीला काहीतरी कारण असतं.
अरे बाबा, म्हातारी शाळेत अशोक स्तंभ रुंटा हायस्कूलला जाती.
बर बर
हा, ए, अरे रुंगटा हायस्कूलचं नाव आहे बाबा.
उलटा बसून जाती. बर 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 मग का जाती?
म्हातारी शाळेत गेली नसती. यांची म्हातारी शाळेत का जाती माहिती? खिचडी भाताच्या अपेक्षा ना.
ए खिचडी भाताच्या त्याच्याच मुळे तुमची म्हातारी खिचडी भात खाऊन लट्ट झाली न काय
देवाचा गंजाला गणासोबत गवळण झाली.
झाला झाली
माझ्या तुकाराम भाऊना ना शंभर रुपये दान केलं देवाच्या नावानं.
बर,
नावाना
आणि तुकाराम भाऊचं सांगणं वाघे मंडळीला,
वाघ्यांच्या मंडळ्या घरी राहिल्या.
अरे
मंडळ
हा वाघे मंडळ म्हणजे संच, संच म्हणजे तापा, तापा म्हणजे ग्रुप, ग्रुप
संच, राईट. ए आपरे जीबीच्या,
अरे ग्रुप म्हणा, ग्रुप
तुला दात्रक म्हणता येत नाही, तुला ग्रुप म्हणता येत नाही.
ग्रुप.
गुलूप नाही, ग्रुप.
जाऊन द्या तुकाराम भाऊ, त्याची जीभ आपरी आहे म्हणून सांग ना माझ्या तुकाराम भाऊचा
वा
बर,
वाघे मंडळाला
हा
वा वा वा.
ते सुनंदाचा पवाडा झाला पाहिजे.
होईल होईल होईल
दान केलं देवाच्या नावाने.
नावानं
धन्य धन्य नारायण लई नारायण लई, धन्य धन्य नारायण.
नारायणालय्या सोडाले काईया नालैया काईया लैया मंडळीला काईया लैया भया काईया उद्या नाही मला
शंभर रुपये माझ्या तुकाराम भाऊन अरे बोर अरे परिवार दान केलं देवाला. सांगणं वाघे मंडळीला सुनंदाचा पवाडा आजचा दिवस, आजचा दिवस होता दान केलं देवाला हे नाही.
पांडवाची, रामाची, रावणाची, कंसाची, शंकराची, ब्रह्मदेवाची, विष्णुदेवाची,
द्रुपदाबाई सीताबाई मंदोदरी लाई कमळाबाई काई पार्वताबाई सावित्री लई लक्ष्मीबाई.
दाना केला देवाला लई रे माझ्या दखनच्या मला पायी बल्लारी रे रामा आ रामा रामा. आन पिपरी गावामध्ये पिपरी गावामध्ये खेरवाडी म्हणती चितगाव करतो चितगाव करतो आडगावची गो नाशिक रोडला मुक्तीधामाचं मुक्तीधामाचं त्या रामगाडीमध्ये नाशिकला मन मोठ्या पुलावरून मधून गंगूबाई रामकुंडाची कपिलेश्वराचं नारू शंकराचं श्रीरामाला सीतागुफाचा सीतागुफाचा राम लक्ष्मण गेले होते ग कपटी रावण भिक्षा वाढ गो भिक्षा वाढ गो.
पडला धावा, पडला धावा, धावा धावा, भैरवाची सेवा, भैरवाची सेवा, यस पावा, निघून यावा, दर्शन घ्यावा, दर्शन घ्यावा, बसून यावा, निघून यावा, मज्जा पावा, घेती धावा, आंघोळ करावा, दर्शन घ्यावा, घंटा पावा, भेटून यावा, संसार पावा, संसार पावा, नव्हते घरी मिरगा शिकारी, आलादारी, सीता सुंदरी, सीता सुंदरी. हॅलो रावण आला, रावण.
रावण आलाय.
हा रावण कुठला आहे?
हा पंचवटी मधला काळा रावण आहे.
काळा रावण.
हो, याला एकच तोंड पण ते बोक्यासारखं आहे.
त्या रावणाला दहा तोंड होती. म्हणजे अबो काय?
हा बोका आहे, रान बोका.
हा काय खातो?
हा नुसता दूध भातच खातो, दीड दीड लिटर दूध पितो आणि हिळभर बाटल्या भरितो.
रावण आलेला आहे.
रावण.
महाराज रावण आलेले आहे.
रावण आलेला आहे.
वा,
तुकाराम भाई, तुम्हाला मी आता सीता उचलून दाखवणार आहे.
सीता उचलणार, अशोक स्तंभावर येणार आणि पंचवटीमध्ये दोघे उड्या फेकणार.
जवळ आहे आज. सीताला नेण्यासाठी रावण गोसावी झाला.
वा वा,
रावणाचा मामा मारीच रावणाला सांगू लागला, रावणा सीतेच्या नादी लागू नको, सीता ही वंशकुलाचा नाश करील. मामा त्या रावणाला म्हणतोय, सीतेच्या नादी लागू नको, सीता ही वंशकुलाचा नाश करील. पण रावण त्या मामाला काय म्हणत आहे?
काय म्हणतोय,
मामा बघा, मामा रावणाला म्हणतोय सीतेच्या नादी लागू नको, पण रावण त्या मामाला काय म्हणत आहे?
काय म्हणतो,
मामा तुला हरिण व्हावा लागेल, तू जर हरिण झाला नाही मी तुला ठार केल्याशिवाय राहणार नाही.
वा वा.
मामाना विचार केलाय, रावण क्रोधी आहे, आपल्याला हरिण झालं तरी मरावं लागणार, हरिण झालो नाही तरी आपल्याला मरावं लागणार, पण रावणाच्या हातून मरण्यापेक्षा आपल्याला रामाच्या हातून मरण आलं तर मोक्ष मिळेल. अरे रावणाचा रे मामा मारीचा स्वर्ण मृग झाला हो, अव स्वर्ण मृग झाला. आर्य रावणाचा रे मामा मारीचा आन स्वर्ण मृग झाला, आन स्वर्ण मृग झाला रे पंचवटी मध्ये चालून आला जी जी.
रे रावराया दी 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 दी.
हो अरे रामा री री रे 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 री रे रामा री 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 री.
आन स्वर्ण मृग झाला रे पंचवटी मध्ये चालून आला भोदी.
ओ री रे रे राम राया री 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 रा रा री. आला रे रामा री री रे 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 री रे रामा री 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 री.
आन कपटी रावण भिक्षा वाढगो सीता उचलली येऊन टाकली रथ उडवला चालून गेला टाक्यात गावचा टाक्यात गावचा गरुड बोलतो तुला सांगत
आलादारी सीता सुंदरी खांद्यावरी रथावरी लंकावरी टाकेजवरी गरुड भारी गरुड भारी मरणा तरी पखावरी. गरुड आला गरुड
लक्ष्मण ताते, लक्ष्मण तात्या गरुड पाहून घ्या, परत असा गरुड पाहायला भेटायचा नाही.
गरुड आला
हा टाक्याचा गरुड नाही बरं का, हा सिन्नर तालुक्यातला बारागाव पिंपरीचा गरुड आहे.
बिनपाखाचा या लय उडत.
आता रावण गरुडाला ठार करणार आहे
हॅलो हॅलो
जय श्रीराम.
हॅलो
वा रे वा रावण,
हॅलो
संपला गरुड. वा वा वा, याला म्हणावा रावण.
हॅलो हॅलो
ए रावणा, ए तू गरुड मारायला गेला का टापा मारायला गेलाय? आय रे रावण, आय रे गरुड, काही करू वा.
हॅलो.
चालू द्या रातभर. हल.
चला आपण चला.
म्हणून कपटी रावण.
हा सकाळ झोपून राहीना ते.
ओ लक्ष्मण तात्या, आज सकाळ पोतर असा झोपून ठेवायचा काय? संपवला आता गरुड रावणानं, रावणानं गरुड संपवला, आता सकाळपर्यंत उठत नाही.
हॅलो.
अन कपटी रावण भिक्षा वाढ ग, सीता उचलली नेऊन टाकली, रथ उडवला चालून गेला टाक्यात गावचा गरुड बोलत.
हालादारी सीता सुंदरी खांद्यावरिया रथावरिया लंकेवरी टाकजवरिया गरुड भारी.